माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सोलापूर माझा सप्रेम नमस्कार नमस्कार नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नववर्ष एन गार्ड नव स्टोर उद्घाटन होत आहे ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या अशाला सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होत आहे अभिनंदन मलाही आणि त्यांनाही कसा <laughs> वाटत अच्छा माझ्या बरोबर एक तुम्ही म्हणाल आणि हेच हेच उद्धार करायचे स्टोर वर गेल्यावर स्टोर मध्ये गेल्यावर ज्युबरी बघित तिक काय म्हणालो नाही म्हणायचं ना आणि पटकन पिशात पैसे काढून विकत घ्यावे ज्युबलरी बरोबर की नाही हा नमस्कार काय म्हणता <laughs> आज म्हणालाच आवडत डेखा आहे पहिली बार सोला भरली है खूप <laughs> आनंद होतोय तुम्हा सर्वांना भेटून आणि आम, आज आम्ही सौरभ गाडगे जरा वाट बघतोय फ्लाइट ची जरा प्रॉब्लेम झाले म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय तर त्याच्यासाठी क्षमा मागते आम्ही सगळे जरा उशीरा आलो तिथे पण तुम्ही इथे आला हे सर्वात मोठी गोष्ट थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू फॉर बीइंग यू नजर की बात की नजर की हा की जो काम समजेच माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका